राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
It's D J Solo.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek N S F.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. निशाण भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार,
मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
नाही धीरज सोडणार,
करी नाही.
वीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार.
मी अ, मालेगावचा निवडणूक प्रमुख आहे आणि आपल्या सगळ्यांना, आपण सगळे भारतीय जनता पार्टी आणि संघाचे स्वयंसेवक आहोत. आपल्या महाराष्ट्रासाठी फेब्रुवारीचा पहिला पंधरवडा हा आपल्यासाठी या रामललाच्या दर्शनासाठी आपल्याला राखीव ठेवण्यात आलेला आहे आणि आमचा नंबर हा पंधरा सोळा फेब्रुवारीला लागला. आता त्यावेळेस आम्ही असं ट्रेनने येणार होतो, मात्र एक लक्षात आलं की अठरा तारखेला आम्ही इथं पोहोचणार, दर्शन घेणार आणि परत एकोणीसला निघणार, म्हणजे आमचा प्रवास हा एकोणीस तारखेला रेल्वेत होणार. मग आम्ही जी वर्षानुवर्ष माझं मंडळ एकता मंडळ भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी जवळपास चौतीस वर्षापासून शिवजयंती उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करत असतो आणि यावेळेस मात्र तारखा अशा आल्या की एकोणीस तारखेला आम्ही इथे विचार केला की रेल्वेने न जाता आम्ही जवळपास ऐंशी नव्वद गाड्यांचा ताफा बरोबर घेतला. आमच्याबरोबर जवळपास चारशे माता भगिनी आहेत आणि सगळे असे स्वयंसेवक व आपले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, ज्येष्ठ आपले नागरिक या ठिकाणी आम्ही अयोध्येत आलो आणि आज एकोणीस तारखेला जे कार्य आम्ही दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये आमच्या मालेगावमध्ये करतो, आज तेच कार्य आमचं न चुकता आम्ही शिवजयंती खंडित होऊ दिली नाही, आम्ही ही अयोध्येत साजरी केली. आणि आणखी एक याच्यातून आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा चारशे साडेचारशे वर्षांचा आहे, मात्र बाबरी मशीदचा इतिहास हा पाचशे वर्षाचा आहे. म्हणजे कुठेतरी महाराजांनी इतकं मोठं कार्य केलं पण काहीतरी काम राहून गेलेलं होतं, आज ते पूर्ण झालेलं आहे. असं समजा की महाराष्ट्रातून आम्ही शिवाजी महाराजांना या ठिकाणी रामलल्लाच्या भेटीसाठी घेऊन आलेत. रामलल्लाच्या भेटीसाठी महाराज उत्सव महाराष्ट्र या ठिकाणी उत्सव आपण बघितला असेल, महाराजांनी रामलल्लांच्या आशीर्वादाने जी आमची मालेगाव तशी शिवजयंती साजरी होत त्यापेक्षा जोरात उत्साहात या ठिकाणी आणि यात सगळ्यात महत्वाचं आणखी काय असेल तर योगी योगी आदित्यनाथांनी गेल्या वीस दिवसापूर्वी एक एक आवाहन केलं होतं, सर्वच म्हणजे युपी उत्तर प्रदेशात नाही तर भारतीय जनतेला त्यांनी आवाहन केलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित नसून छत्रपती शिवाजी महाराज हे राष्ट्रपुरुष आहेत आणि त्यांची जयंती ही राष्ट्रीय सण म्हणून साजरी केली जावी, अशा पद्धतीचं आवाहन त्यांनी केलं. आणि योग बघा की त्यांनी आवाहन केलं आणि या पहिल्या शिवजयंतीला या ठिकाणी युपीमध्ये एवढ्या धुमधडाक्यात आमच्यामध्ये युपीचे दोन आमदार सामील झाले, ते नाचले, त्यांनी या ठिकाणी महाराजांना वंदन केलं. ही आमच्यासाठी मोठी समाधानाची बाब आहे. आणि आज राज्य आज राज्य.